खरंच या लेखीच्या आवाजाला तुम्ही लाखोने आलात त्याबद्दल या महाराष्ट्राचे आणि पूर्ण भारताचे आभार कसे मानावे हेच कळत नाही आहे आणि आज आम्ही निशब्द झालो या ताईंचे सुद्धा खूप आभार कारण की त्यांनी माझ्या वडिलांचा घटनाक्रम समजून सांगितला कारण की माझ्या वडिलांची जी हत्या हत्या या खंडणीतून झाली आहे नेमकं ही खंडणी जात कोणासाठी होती आणि ती ठेवली कोणाकडे होती जे त्यांनी या लोकांना इथे पाठवले मध्ये आणि नेमकं खरंच ताई मला सुद्धा हा प्रश्न पडलाय की माझ्या वडिलांचा इतकं हाल हाल करून मारले एका जर दलित बांधवाला जर गावातील एका दलित बांधवाला मारहाण होत असेल तर माणुसकीच्या नात्याने तर या महाराष्ट्रातील एक नागरिक म्हणून माझी विनंती आहे माझ्या वडिलांची आणि पूर्ण भारताचे आभार मानते त्यांनी सगळीकडून आम्हाला या कुटुंबाला देशमुख देशमुख या मसादोगला यांनी तुम्ही सर्वांनी हात दिलाय तर त्याच्यामुळेच हा न्यायाचा लढा पुढे आलाय आणि जसं चाचानी काही आमच्या जिल्ह्यातील क्रम सांगितला की प्रशासनातील थी लोक असतील किंवा इतर असतील माझी म्हणजे मी तुम्हाला एक सांगते की जरी तुम्हाला याबाबत काही माहित नसेल किंवा माझ्या वडिलांची हत्या कशी झाली आहे किंवा बीड जिल्ह्यातील या मागील घटनाक्रम कसा आहे तरी तुम्ही जरी आम्हाला विचारलात तरी आमच्याकडे लेखी आणि काही पुराव्यासह आमच्याकडे गोष्टी आहेत त्यात आम्ही नक्की तुम्हाला देऊ आज मी मोर्चात आणि खरंच प्रशासनाला आणि सरकारचे डोळे कधी उघडणार लेकर सुद्धा रस्त्यावर येऊन माझ्या वडिलांसाठी न्याय मागतायत याच्यापेक्षा मोठी गोष्ट आमच्या देशमुखुटुंब्यांसाठी आणि या मसालोकरांसाठी काहीच नाहीये जसं आज ते लेकरं या मोर्चात येऊन हो माझ्या वडिलांना न्याय मागत होते तसंच आमच्या घरातील आदविक सुद्धा म्हणतोय की आणणा आल्याशिवाय मी शाळेत सुद्धा जाणार नाहीये ज्यावेळेस तो ती घालतोय उन्हात फिरतोय त्यावेळेस त्याला आई म्हणते तशीच मला अन्न कधीच मारत नव्हते आणि मी अन्न आल्याशिवाय कधीच शाळेत जाणार नाहीये त्या दिदींनी खरंच खूप छान माझ्या वडिलांचं कार्य समजून सांगितलंय पण त्याच कार्यातील एक मी सांगते की बाजारपेठेमधील बाजारकरांना पाऊस आल्यावरती ते बसायला जागा नव्हती त्यांचे कपडे भरत असल्यामुळे जो जे ब्लॉक असतात ते आमच्या बाजारपेठेत स्वतः पप्पांनी चाच्यानी आणि गावकऱ्यांनी मिळून बसवले हो की जे पावसातील पाऊस पडल्यानंतर बाजारपेठेतील लोकांना बसायला हे होते आणि भाजीपाला खराब झाल्यामुळे गावातील लोक त्याला घेत नाहीयेत तर भाजीपाला कसा विकणार त्यांचं पोट कसं भरणार त्यासाठी बाजारपेठेत सुद्धा जे आणि आमच्या घरातीलच म्हणजे आम्ही बघितलेली एक गोष्ट की ज्या वेळेस आमचं घर माळवत असेल त्याच्यातून जा ज्या वेळेस मुंगे पडत आहेत तर माझ्या वडील आईला म्हणजे माझ्या आजीला सांगतायत आगाई तर मुंग्या पडायला झोपू तर आई म्हणते अरे तू खाली झोप ना खाली आहे ना जागा पण माझे वडील म्हणतात जागा त्या आणि आई सांगते की ते मुंग्याची पावडर टाक त्यांच्यावर म्हणजे त्या मुंग्या जातील पण माझ्या वडिलांचा खरंच स्वभाव असा कोणाचाच सांग्या मी सांगते माझा सुद्धा स्वभाव त्यांच्यासारखा नाहीये ते खूप वेगळे होते आणि त्यांचे विचार की त्यांनी त्या मुंग्यांना पावडर न टाकता त्या माळवतात खाली येणाऱ्या मुंग्यांना दूध चिकट मुंग्या मरतील जर त्या खाली आल्या तर आई त्यांच्यावर पावडर टाकेल माळवदाला चिकटपट्ट लावून त्या मुंग्याची धार त्यांनी थांबवली आणि त्याच कॉट तिथे ते, ते बसले आणि खरंच आज मला याचं दुःख वाटतं की नऊ डिसेंबरला जी झालेली घटना आहे त्या दिवशीचा मला पश्चाताप आज देखील होतो ज्या दिवशी माझ्या वडिलांना अँब्युलन्स आणलं गेलं मला म्हणजे मला शेवटचा माझ्या वडिलांचा चेहरा बघायला भेटणार मला माझ्या वडिलांचा चेहरा बघायचा ते होता पण त्यांना ते आणलं होतं त्यापर्यंत मेंढकापट मध्ये आणलं होतं त्यांनी खरंच इतक्या काय चुकी केली होती की त्यांच्यावर ही वेळ शेवटचा चेहरा बघायला भेटला असत या गोष्टीचं मी आज देखील माझी खरंच मला त्यांचा चेहरा बघायला नाही भेटला याचा मी खरंच दुःख मानते पुढे तरी ते आम्हाला दिसणार पण इथून मागचा त्यांचा जो प्रवास होता तो खरंच आमच्यासाठी खूप चांगला होता त्यांनी जरी आम्हाला वेळ दिला नसला तरी जो तो वेळ आमच्यासाठी देत होते त्याच्यामध्ये ते खूप आनंदी होते आणि जसं आज तुम्ही नारे लावतात खरंच माझ्या वडिलांना न्याय हा मिळणार आहे आपला विश्वास तर प्रशासनावर आहे